मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वपूर्ण माहिती आहे. आजपासून मेचा 11वा हप्ता हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि भरपूर महिलांच्या खात्यामध्ये सुद्धा हा हप्ता जमा झालेला आहे. तरी ज्या महिलांच्या खात्यामध्ये अजूनसुद्धा 11वा मेचा हप्ता हा जमा झालेला नाही, अशा महिलांसाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. तरी अशा महिलांनी व्हिडिओ पूर्ण बघावा व तर अशा महिलांना, ज्या महिलांच्या खात्यामध्ये 11वा हप्ता जमा झालेला नाही, त्या महिलांना आता हे दोन कामे करायची आहेत. ते कामे कोणती? ते महत्त्वाची कामे आहेत, जे केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा 11वा हप्ता हा जमा होणार नाही. तर आता कुठलीही वाट न बघता तुम्हाला हे दोन कामे करायचे आहेत. तुम्ही SMSची वाट पाहत असाल तर तुमच्या आजूबाजूला जर महिलांना पैसे आलेले असेल आणि तुम्हाला आलेले नसेल आणि तुम्ही SMSची वाट पाहत असाल तर तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती आहे की आता SMSची वाट न पाहता तुम्हाला सर्वात अगोदर हे दोन कामे करायची आहेत. आता ती दोन कामे कोणती आहेत ते तुम्ही व्हिडिओमध्ये लक्षपूर्वक बघा आणि ती कामे लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीणचा 11वा हप्ता हा जमा होईल. सर्वात अगोदर बघा, तुम्हाला तुमच्या जे अकाउंट तुम्ही दिलेले आहे लाडकी बहिणीसाठी, त्याला आधार कार्ड हे DBT link आहे का नाही हे तुम्हाला अगोदर चेक करायचे आहे. आता तुम्ही म्हणाल, याच्या अगोदरचे हप्ते या अकाउंटमध्येच जमा झालेले होते, तर मग आता कसं काय जमा होणार नाही? तर तसे नाही. काही कारणास्तव जे आधार कार्ड लिंक झालेले अकाउंट होते त्यांना ते अनलिंक झालेले आहे. तरी तुम्ही एकदा चेक करून पाहणे हे गरजेचे आहे की तुमचे अकाउंट हे आधार कार्डशी लिंक आहे की नाही. त्यासाठी तुम्हाला बँकेत जावं लागेल, नाहीतर मग CSC सेंटरमध्ये जावं लागेल, नाहीतर मग तुम्ही घरच्या घरी आपल्या मोबाईलमध्ये जर तुम्हाला बघता येत असेल तर तुम्ही बघू शकता. तर ही अशी पहिली बातमी आहे की तुम्हाला आधार कार्ड हे लिंक करायचे आहे. नंतर दुसरी महत्त्वाचे काम असे आहे की तुम्ही जे फॉर्म भरताना बँक अकाउंट दिलेले होते ते बँक अकाउंट आणि तुमचा आधारचा नंबर ना, आधारवरती जे नाव आहे आणि बँक पासबुकवरती जे नाव आहे ते सेम आहे की नाही, की नाव चुकलेले आहे, हे तुम्हाला बघायचे आहे. ते नाव जर तुमचे चुकलेले असेल तर ते नाव तुम्हाला दुरुस्त करावे लागणार आहे, नाहीतर तुमचे पैसे जमा होणार नाही. आधार कार्ड आणि बँक पासबुकवरती हे नाव सेम असले पाहिजे.
कारण की कालच आदितीताई तटकरे यांनी जो फेसबुकद्वारे, ट्विटरद्वारे जो SMS दिला होता की उद्यापासून पैसे जमा होणार आहेत, त्यामध्ये सरळ लिहिलेले होते की पात्र महिलांना ज्या DBT आधार लिंक आहेत त्यांनाच, बँक अकाउंटला आधार लिंक आहे त्यांनाच पैसे जमा होणार आहेत. तरी तुम्ही तो SMS वाचलाच असेल तर महिलांनो, कोणतीही वाट न बघता आता तुम्ही आधार कार्ड आपल्या अकाउंटला लिंक आहे की नाही ते बघावे. नंतर तुमचे पासबुकवरचे नाव आणि आधारवरचे नाव हे सेम आहे की नाही हे चेक करावे. जर तुमचे दोन्हीपैकी एक जरी प्रॉब्लेम असला तरी तुमच्या अकाउंटमध्ये मे महिन्याचा 11वा निधी हा जमा होणार नाही. त्यासाठी तुम्हाला अगोदर हे काम करावे लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला 2 दिवस आहेत. तर तुम्हाला या 2 दिवसामध्ये हे काम करून घेणे आहे, जेणेकरून तुम्ही लाडक्या बहीण योजनेपासून वंचित न राहता तुम्हाला हप्ता हा रेग्युलर चालू असेल. जर तुम्ही हे काम केले नाही तर तुम्ही अपात्रसुद्धा ठरू शकतात. यानंतरसुद्धा तुम्हाला हप्ता कधीच येणार नाही. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल तर आपल्या आधार हे बँकशी संलग्न आहे की नक्की चेक करा आणि कोणत्याही SMSची वाट न बघता हे अगोदर दोन कामे करून घ्या, जेणेकरून तुमचा 11वा हप्ता जमा होईल. धन्यवाद.